आता मरण तरी चांगलं यावं एवढीच एक इच्छा बनाच्या सरत्या आयुष्यामध्ये उरली होती. पण तिच्याही आयुष्यामध्ये काही निराळच घडलं. कसं? माणूस आयुष्याच्या अंतिम क्षणापर्यंत सुखासाठी धडपड करीत असतो आणि जेव्हा ते सुख त्याला प्राप्त होत नाही तेव्हा तो आता कमीत कमी मरण तरी सुखाचं येऊ दे अशी इच्छा करीत मृत्यूची वाट पाहत बसतो. बना महाराणी ही अशीच एका चांगल्या मरणाची वाट पाहत होती. तिला तिच्या मृत्यूची चाहूल लागली होती. आपलं मरण कुठंतरी जवळ आहे असा तिचा अंदाज होता, परंतु ते मरण कसलं आहे याची तिला निश्चितच कल्पना नव्हती. म्हणून ती मनातल्या मनामध्ये म्हणत होती, देवा मला मरण तरी चांगलं दे. बनाचा भरपूर उंच देह आता वाकला होता. शुभ्र झालेले केस चमकत होते. मानेमध्ये कंप शिरून ती सारखी झोके घेत होती. तिचा चेहरा सुरकुत्यांनी झाकळून टाकला होता. जन्मभर केलेल्या कष्टाच्या जणू त्या खुणाच होत्या. तिचे डोळे पाणी आटून भुरभुरीत झाले होते. थोडक्यात म्हणजे तिचे शरीर आता तिला तापदायक झाले होते. परंतु तिच्या हृदयामध्ये एक आशा धगधगत होती आणि ती म्हणजे आता मरण तरी चांगलं यावे. तिचे सर्व विचार एका मृत्यूभोवतीच गिरक्या घेत होते. आपले होते कसे, झाले कसे आणि आता पुढे कसे होणार याच विचारांच्या अडकित्यामध्ये तिचा आत्मा सापडला होता. आपण जन्मभर दुःख भोगले आणि आता मरतेवेळी आणि मरणानंतर तरी किमान एका भयंकर अग्नीमध्ये ती जन्मभर जळाली होती. एखाद्या कसपटाप्रमाणे जीवनाच्या भेसूर लाटांनी तिला दूर सातारा जिल्ह्यातील एका महारवाड्यातून मुंबईच्या शहरी महारवाड्यापर्यंत होलपटीत आणलं होतं. तिचा जीर्ण देह आता स्थिर झाला होता. कॉस्मॉपॉलिटन सत्ताधाऱ्यांनी या मुंबईची निरनिराळ्या वर्गात आणि जातीमध्ये विभागणी करून दिली असल्यामुळे अस्पृश्यांची वस्ती वेगळी होती. मलबार हिलवर श्रीमंतांनी निर्भय नांदावे आणि परळामध्ये कष्ट करणाऱ्यांच्या चाळी मुंबईच्या गोवंदरीला होत्या. साऱ्या मुंबईच्या स्वच्छतेसाठी जीवाचे रान करणाऱ्यांची ती वस्ती घाणीमध्ये फातकल घालून बसली होती. सगळीकडे माशा घोंगत होत्या. बन्याच्या धक्क्यानं चाळीचे पत्रे थरथरत होते. कोंबड्या मातीमध्ये आंघोळ करीत होत्या आणि कुत्रं त्यांच्याकडे रागात पाहत बसले होते.
बनाबाई एका कुडाला टेकून बसली होती. तिने आपल्या डुलत्या हनुवटीला आपल्या गुडघ्याचा आधार दिला होता आणि गंभीर चेहरा करून समोरच्या भुईवर नजर पसरून पाहत होती. आयुष्यामध्ये येऊन गेलेले सर्व प्रसंग ती ओढून आणून ते न्याहाळीत होती. आपलं होतं कसं आणि आता झालं कसं, या विचारानं तिच्या हृदयातील जुन्या जखमा ठणकत होत्या. ती समोरच्या भुईवर नजर स्थिर करून आयन्यात पाहिल्याप्रमाणे पाहत होती. तिच्या नेत्रामध्ये सागर स्थिरावला होता आणि त्यामध्ये ती आता आपल्या गतजीवनाचे प्रतिबिंब पाहत होती. बनाने 2 मुलगी आणि 1 मुलगी अशा 3 अपत्यांना जन्म दिला. पुढे लवकरच काळाने तिच्या कपाळाचे कुंकू पुसले, पण ती डगमगली नाही. तिने त्याही वेळी धीर धरला. या 3 लेकरांकडे पाहत तिने ते दुःख गिळून टाकले. अन्नाचा कणकण चिमणीप्रमाणे आणून त्या 3 पोरांना तिनं माणसं बनवली. 2 मुलांची लग्न झाली. त्यांच्या कपाळी बाशिंग बांधून बनाचा आत्मा शांत झाला. 2 सुना घरामध्ये आल्या. पुन्हा घर आनंदाने भरले. मुलीचे बरे झाले, ती सासरी गेली. मग बनाबाईनं सुस्कारा टाकला. 2 कर्त्या मुलांनी संसार करून दाखवला. बनाबाईचा संसार गावाच्या डोळ्यामध्ये भरला. लोक म्हणू लागले, नशीबवान बना. पण सूर्य उगून पुन्हा मावळावा तशी गत झाली आणि बनाच्या संसाराला मावळती लागली. एका साथीच्या रोगामध्ये बनाची दोन्ही मुलं दगावली आणि तिच्या संसाराची वेल मध्येच करपली. सुना माहेरी गेल्या आणि बनाबाई दुःखाच्या डोहामध्ये बुडाली. एकटीच बना भूतासारखी त्या घरामध्ये वावरू लागली. धडपडीची सवय झाल्यामुळे उगीच धडपडू लागली. दलदलीत रुतल्यासारखी रुतून बसली. आणि मग तिचा एकटा जीव गाव आडणीच्या अडकेत्यात सापडला. आज काय पाटलाचे टपाल, उद्या काय मामलेदाराचे बिगार पोचव, इकडं शेठ्याची आई मेली खबर सांगायचा तर गुरुवानं आटोपलं, शनी ओढ्याला न्या, मध्येच गावाचा भंडारा आला, लाकडं फोड. बनाबाई हैराण झाली, दमली. एकदा चावडीमध्ये बसणं झालं म्हणून ती चावडीत बसली होती. भिवा रामोशी जवळ बसला होता. तो म्हणाला, बनाजे तू का बरं राबतीयस एवढं? जीव आहे ना म्हणून. बना डोळं पुसत म्हणाली, आणि हे पोट आहे ना व. तिचा गळा दाटला. जीभ कोरडी पडली आणि डोळ्यामध्ये आसवांनी गर्दी केली. रामोशालाच कळ आली. त्यानं बोलणं बंद केलं. इतक्यामध्ये कृष्णा चव्हाण जोड्याचा आवाज काढीत आला आणि म्हणाला, बना, माझ्या म्हाताऱ्यानं आटोपलं तवा काळगावच्या पाहुण्याला खबर दे. म्हणावं शनिवारी 13वी हाय. आव पण 8 दिवस माझ्याकडंच हार बसणं आहे, त्याचं काय करू?
बना केविलवाना चेहरा करून म्हणाली, म्हणजे माझ्या म्हाताऱ्यानं चूक केली होय? चव्हाण मुंडी तिरपी करून गुरकत म्हणाला, त्यानं तुझं बसणं संपल्यावर मरायचं होतं असं म्हणायचं आहे होय तुला?
नाही हो, तसं नाही,
बना हात जोडून म्हणाली.
आव 9 मल जायचं 2 दिवस लागतील आणि हाकडे रोज अंमलदार येत्यात.
ते मला सांगू नका, चव्हाण म्हणाला. माझा पाहुणा तेरावीला आलाच पाहिजे. आणि असं म्हणून चव्हाण चालू लागला आणि खोत येऊन भिडला. तो म्हणाला, बना, परवा एकादश, भंडारा आलाय, लाकडं फुटली पाहिजेत आपली.
आहो बाई माणूस मी, एकट्या पायाची,
बना म्हणाली.
कसं करू?
बाप आपला म्हण, काय कायदा आपला आहे का बना? खोतानं न्याय मागून पाय काढला आणि पाटील आला. बना म्हणाली,
अहो चव्हाणाची खबर सांगायची हाय.
उद्या मामलेदार येणार आहे. पाटील तिच्यावर खेकसला.
मला टाकून बोलू नका, मी पांढरीत फुलं आखलं ते.
मग आता गौऱ्या हाकू नगे, पाटील उरकला.
चव्हाणाचा बाप मेला.
चव्हाणाचा बाप याला, पर उद्या माझा बा हात येऊन माझं खबर करील त्याचं काय? हा? बना त्या दिवसापासून दबकली. तिच्या हातापायातली शक्तीच पांगुळली. तिची कंबर बसली. जखमेवर अपमानाच्या डागण्या बसून तिच्या काळजाची राख झाली. पाणी पावसानं तिचं घर जमीनदोस्त करून तिचा निवारा नाहीसा केला आणि बनाला त्या गावाची अगदी किळस झाली. तिला प्रत्येक माणूस परका भासू लागला. एके दिवशी त्या पडक्या घराची माती कपाळ लावून बनानं ते गाव सोडलं. तिनं पाठ फिरवली. तिची ती दारुण माघार सुरू झाली. ती माघार घेत घेत आज आपल्या मुलीच्या घरी मुंबईमध्ये येऊन शेवटच्या क्षणाची, आपल्या मृत्यूची वाट पाहत बसली होती. आता फक्त मरण चांगलं यावं एवढीच एक आशा तिच्या हृदयामध्ये उरली होती. बनानं डोळे पुसले आणि पदराचा शेवट चाचपून पाहिला. त्या गाठीमध्ये तिनं एक सोन्याचा मणी बांधून ठेवला होता. मेल्यानंतर मृताच्या तोंडामध्ये सोने घालतात, तेव्हा आपण मेल्यानंतर आपल्या तोंडामध्ये सोनं कोण घालणार? म्हणून बनाना तो मणी आज 10 वर्ष जपून ठेवला होता. तो सोन्याचा एक मणी तिच्या जीवनाचा ठेवा होता. ती तिची अंतिम इच्छा होती.
तिने ती गाठ पुन्हा नीट काळजीपूर्वक ठेवली आणि डोळे पुसले. आणि बाबासाहेबांच्या महाप्रयाणाची भयंकर खबर त्या वस्तीमध्ये विजेप्रमाणे कोसळली. एकाच क्षणामध्ये त्या वस्तीमध्ये हाहाकार झाला. सहस्र कंठांतून हंबरडा बाहेर पडला. दलितांचा नेता उद्धारकर्ता त्यांना सोडून गेला होता. त्या महादुःखाची काळी छाया प्रत्येक घरामध्ये पसरली होती. प्रत्येकाचे कंठ गहिवरत होते. नेत्र आसू ढाळीत होते. पुन्हा एकदा आपला संसार उद्ध्वस्त झाला असं बनाला वाटलं. तिनं ऊर बडवून घेतलं. बना रडत होती. लहान मुलं, तरुण रडत होते. सर्व काही रडत होते. कारण नाशिकाच्या रामाचा रथ आडवा अशी गर्जना आता घुमणार नव्हते. अस्पृश्य म्हणून जन्मलो असलो तरी अस्पृश्य म्हणून मरणार नाही अशी घोर प्रतिज्ञा करणारा आवेश असा दिसणार नव्हता. आणि भर उन्हामध्ये महाड तळ्यावर सत्याग्रह करण्यासाठी आघाडीवर पडणारी ती धीरगंभीर पावलं पुन्हा उमटणार नव्हती. अस्पृश्यता नष्ट व्हायची असेल तर ती अस्पृश्यांच्या प्रयत्नांनीच होईल अशी शिकवण देणारी, कोटी हृदयातील आशेची नवी ज्योत पेटवणारा महान दीप आज विझला होता. मुंग्यांना साखर घालणारे आणि माणसांना पाण्या वाचून मारणारे लोक दांभित आहेत, त्यांचा संग करू नका अशी जी वाणी वदली त्याच वाणीने समाजवादी संयुक्त महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी सर्व दलितांनी समितीशी ऐक्य करावे असा अंतिम संदेश दिला. अस्पृश्यांनी तो दुःखाचा सागर घोटून घेतला आणि महाराष्ट्र मिळवून आपल्या उद्धारकर्त्याची मनीषा सफल करण्यासाठी त्यांनी चंग बांधला. बना एका जागी बसून पाहत होती, ऐकत होती. आता तिला एक नवीनच ओढ लागली होती. बाबासाहेबांच्या निर्वाणानं ते स्वतःचे मरण विसरली होती. आता येत्या निवडणुकीमध्ये जय कोणाचा हे पाहण्यासाठी ती आतुर झाली. आपल्या मरणानं थोडं थांबावं असं तिला वाटू लागलं. सर्व दलित सर्वस्व पणाला लावून कार्यक्षम झाले होते. लहान पोरांनी रस्ते उठून उभे केले होते. चाळी डोक्यावर घेतल्या होत्या. ती गरजत होती, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. तो रविवार होता. सर्व कामगार रजेवर होते. त्यामुळे त्या चाळींना एक प्रकारचा तजेला आला होता. उत्साह खेळत होता. मुलं ओरडत फिरत होती. एक म्हातारा सैल झालेल्या खाटेच्या झोळीमध्ये पडून त्या मुलांकडे पाहत होता. त्याला राग आला होता. बनाबाई त्या पोरांचे दंगल ऐकून हसत होती. इतक्या दोन इसम येऊन उभे राहिले. त्यांना न्याहाळून पाहत ती म्हणाली,
कोण?
आम्ही निवडणूक फंडासाठी आलोय.
पण घरामध्ये तर कोणच नाही.
बना दिलगीर झाली. ठीक आहे, मग आम्ही पुन्हा येऊ.
नका नका, थांबा थोडं.
बना म्हणाली आणि तिनं ती गाठ सोडली आणि तो सोन्याचा मणी पुढे करीत ती पुन्हा म्हणाली,
हे घ्या हे.
काय आहे याच्यामध्ये?
ते सोन्याचं मणी आहे.
बनाचा चेहरा एकदम उजळला. आपण हा सोन्याचा मणी देत नसून सोन्याचा डोंगर देत आहोत असं तिला वाटलं. लगेच तिच्या डोळ्यांमध्ये एक असा आवेश भरला की आपण प्रचलित सत्तेच्या खाली लावण्यासाठी एक महाभयंकर सुरंग देत आहोत. मुंबई ही श्रद्धाळू माणसाची आहे. आणि श्रोतो, याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित सोन्याचा मणी ही कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथांसाठी पाहत रहा Kathalay. धन्यवाद.